MUKHED येथे तेरा एप्रिल रोजी कर्तृत्ववान सुनबाईच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन. माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवार व मानवता विचार मंच मुखेड यांच्या वतीने दिनांक तेरा एप्रिल रोजी आयरेवेशा मंगल कार्यालय येथे सायंकाळी पाच वाजता कर्तृत्ववान सुनबाईचा सन्मान सोहळा पार पडणार असून या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर तुषार राठोड यांचा सपत्नीक सन्मान करण्यात येणार आहे. हल्लीच्या जगात सासू सासऱ्याकडे सुनबाईचे दुर्लक्ष होत असले तरी काही सुनबाई सासू सासऱ्यांना आई वडिलांप्रमाणे सांभाळताना दिसतात. अशाच निवडक पन्नास सुनबाईचा सन्मान सोहळा तेरा एप्रिल रोजी मुखेड येथे पार पडणार असून यावेळी काही मान्यवरांचा सुद्धा सन्मान होणार आहे. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन मानवता विचार मंच व माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवाड यांच्या वतीने करण्यात आले आहे. पहा tv सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
मुखेड नगरीमध्ये उद्या तेरा तारीख ह्या दिवशी सूनबाई कृतज्ञता सोहळा व या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार तुषारजी राठोड साहेब यांचा सापत्निक सत्कार ठेवला गेलेला आहे. माजी नगर म्हणजे मी स्वतः आणि मानवता विचार मंच यांच्या संयुक्त
विद्यमान
विद्यमाने हा कार्यक्रम घेतला गेलेला आहे. ह्या हा कार्यक्रमाचा हेतू एवढाच आहे की जे उपेक्षित सूनबाई होती आजपर्यंत समाजात, त्या सूनबाईचा आणि आमदार साहेबांनी जे दहा वर्षामध्ये या मुखेड तालुक्याचा विकास साधले साधले आहेत त्याचा कुठं गौरव झालेला मला असं म मला वाटलं नाही.
समाजात
आणि माझी एक भावना तयार झाली की एवढं चांगलं काम करून देखील त्यांचा गौरव होत नसेल तर आपण कुठंतरी ह्या का याला उजाळा द्यावा म्हणून माझ्या मनामध्ये या भावना तयार झाल्या दोन्ही, आणि त्या माध्यमातून हा सत्कार घेण्याचा मी मानस केला आणि आपल्या मानवता म विचारमंचच्या लोकांना सोबत घेऊन हा स स उद्याला सत्कार सोहळा घेत आहे.
उद्याला.
तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही माझी सर्व जनतेला विनंती आहे.